केंद्रात राज्यात सरकार तुमचंच मग समाजात अशांतता और कशासाठी औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून अंबादास दानवे कडाडले छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलांनी दिलेला आहे दरम्यान याच मुद्द्यावरून आता राजकारण देखील तापलेलं आहे महाराजांनी प्रतापगडाजवळ अफजलखानाची कबर का ठेवली इतिहास लोकांना माहिती पाहिजे जे, जे स्वराज्यावर आले त्यांना इथंच गाडलं तसेच औरंगजेबाला मराठ्यांच्या विरोधात आला त्यालाही इथे गाडलं हा इतिहास आहे आम्ही कबर असावी की नसावी याबाबत आमचं काही मत नाही मुळात केंद्र सरकार याचं आहे एकेकडे एक संरक्षण एक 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 द्यायचं दुसरीकडे विरोध करायचा ही दुहेरी भूमिका का असा सवाल करत शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी टीका केलेली आहे प्रशांत कोरेटकर असो किंवा राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात भाजप का आंदोलन करत नाही मुख्यमंत्री फडणवीस हाऊसमध्ये बोलले होते अटक करणार मात्र त्यांनी अटक केली का हॅलोच्या मनगुंटीवार म्हणाले त्याचं काय झालं असा सवाल त्यांनी यावेळी केला आहे संभाईनगरात असं कोणतंही वातावरण नाही आहे काही मुठभर लोक निश्चित मागणी करत असतील परंतु त्यांच्याच विचाराचं सरकार या महाराष्ट्रात आहे त्यांच्याच विचाराचं सरकार या देशात आहे आणि असं सरकार आपल्याच विचाराचं असताना जाणीवपूर्वक समाजात अशांतता निर्माण करणं करणार काही नाही होणार काही नाही यांच्याकडून करू काहीच शकणार नाही आहे मग एकीकडं केंद्र सरकार मोठा निधी औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी मेंटेनन्ससाठी देतं इकडे त्यांच्याच विचाराचे लोक भले विश्व हिंदू परिषद असेल ना तर अन्य कोणी असेल या कबरीच्या विरोधात भूमिका मांडतात मला असं वाटतं लोकांना चांगला शब्द चा वापरायचं चा तर उल्लू बनवण्याचं काम हे सगळं करतात याही बाजूनं तेच ज्याला डबल ढोलके म्हणता येईल आणि याही बाजूनं तेच परंतु मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर जेव्हा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता तस याच अफजल खानाची कबर प्रतापगडावर बांधली होती आता हा छत्रपती शिवरायांचा विचार यांना मान्य आहे का नाही मान्य मला माहिती नाही औरंगजेब आक्रमक होता औरंगजेबाने आपलं संपूर्ण महाराष्ट्राला लुटण्याचं काम केलं निश्चित औरंगजेबाच्या विचाराचे विरोधक तर सगळेच आहे या महाराष्ट्रात परंतु या निमित्ताने इतिहास मिटविण्याचा प्रयत्न सुद्धा काही थोडेसे लोक प्रयत्न करतात असं मला तरी वाटतं औरंगजेबाची कबर काढणं कर ही कितपत योग्य आहे कारण की सातत्यानं भाजपचे नेते आक्रमक होत आहेत अतुल भास्कर म्हणतात की जी लढाई झाली ती हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच स्वराज्याची लढाई झालेली असं त्यांचं म्हणणं मला वाटतं अतुल भाळकरकरांनी देश त्यांच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे सगळं जाऊ एक अर्ज करा आदेश काढायला काढायला हवा का बरं बाकी भानगडी कशाला असताना बरोबर का नाही त्यांचा मुख्यमंत्री आता भातकळकरांचा दररोज ते मुख्यमंत्र्यांना भेटतात पंतप्रधान त्यांचा एक अर्ज करावा आणि त्यांचा आदेश आणि पारून टाकावं जर एवढंच तुम्हाला कुमकुम येत पण हे बाकीचे समाजात अशांतता निर्माण करण्याचे नाटकं कशासाठी एकीकडे बाबरी ढाच्या पडल्यानंतर ते आमचे लोक नाही म्हणण्याची पण यांचीच सिस्टीम आहे आणि एकीकडे औरंगजेबाची कबरपाडा म्हणायचं यांच आहे काही नाही एक समाजामध्ये हिंदू मुस्लिमांमध्ये वाद निर्माण करणं अशांतता निर्माण करणं मुख्य मुद्द्याकडून या देशातील आताच्या या राज्यातल्या ज्या घडामोडी आहे मग शेतकऱ्यांचा प्रश्न असेल महिलांचा प्रश्न असेल बेरोजगारचा प्रश्न आहे याच्याकडून दुर्लक्ष हटविणं या राज्याची आर्थिक स्थिती आठ लाख नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्य कर टोकर याच्यापासून दुर्लक्ष करणं आणि मग असे विषय उपस्थित करणे हा मला असं वाटतं या देशभरात झालेला आहे सामनाने चांगल्या पद्धतीनं रोखोक भूमिका मांडलेली आहे की आज या हिंदुस्थानमध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी त्यांच्या विचाराची मंडळी करते मला असं वाटतं देशाला एक वेगळ्या विनाशाच्या खाईत नेण्याचा हा प्रकार आहे रिपोर्ट मराठी संभाजीनगर